मित्रांनो नमस्कार. SQAAF सिरीजमधील आजचा आपला सातवा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. यामध्ये मानक क्रमांक एक्क्याऐंशी ते नव्वदपर्यंत कोणते पुरावे आवश्यक आहेत याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, काही अडचण आल्यास कमेंट करा. मानक क्रमांक एक्क्याऐंशी तीन पॉईंट दोन पॉईंट एक, मुख्याध्यापकांकडे शाळेला प्रगतीकडे नेण्याकरिता स्पष्ट दृष्टी आणि दिशा आहे. यासाठी स्तर क्रमांक एक, मुख्याध्यापक आपले शाल निर्णय शालेय सहकाऱ्यांशी सामायिक करतात. यासाठी जो पुरावा आहे तो मुख्याध्यापक शिक्षक मीटिंग चर्चा करतानाचा फोटो तसेच मुख्याध्यापक मीटिंग वहीचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. स्तर क्रमांक दोनसाठी मुख्याध्यापक हे पाठ नियोजन आणि अध्यापन शास्त्राबाबत शिक्षकांना मार्गदर्शन करतात, तसेच कार्यविभाजनाची सुनिश्चिती करतात, दैनंदिन कामाच्या व्यवस्थापनामध्ये शिक्षकांचा समावेश करतात. यासाठी स्तर दोनसाठी मुख्याध्यापक मार्गदर्शन करतानाचा एक फोटो तसंच वर्ग वाटणी तक्ता आपण या ठिकाणी अपलोड करायचा आहे. स्तर क्रमांक तीन, इयत्ता व विषयनिहाय अध्यापनशास्त्रीय वार्षिक आराखडा तयार करण्यासाठी शाळा प्रमुख पुढाकार घेतात. शाळा विकास आराखडा तयार करताना व्हिजन आणि मिशन याबाबत कर्मचाऱ्यांच्या सभेत चर्चा केली जाते. मुख्याध्यापक हे अध्यापन आणि मूल्यमापनातील नाविन्यपूर्ण बाबी अवगत होण्यासाठी अध्ययन समूह, संशोधन व तशाच प्रकारच्या उपक्रमात सहभागी असतात. यासाठी पाठ नियोजन, घटक नियोजन, वार्षिक नियोजन तसेच कृती कार्यक्रम आराखडा आपल्याला अपलोड करावा लागणार आहे. स्तर क्रमांक चारसाठी मुख्याध्यापक हे वार्षिक अध्यापनशास्त्रीय आराखड्याची अंमलबजावणी करून परीक्षण करतात. विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्तीत वृद्धी करण्यासाठी शाळा हस्तपुस्तिका तयार करून सराव करण्याचा प्र करण्याची प्रक्रिया स्वीकारते. यासाठी स्तर क्रमांक चार जर आपण घेणार असाल तर वार्षिक नियोजन, घटक नियोजन, शाळेची जर हस्तपुस्तिका असेल तर त्या हस्तपुस्तिकेचे काही नमुना फोटो आपल्याला या ठिकाणी घ्यावे लागणार आहेत. तसेच गुणवत गुणवंत विद्यार्थ्यांचा जो सत्कार झाला असेल त्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचे फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. त्यानंतर पुढील जे मानक विधान आहे, मानक आहे मानक क्रमांक ब्याऐंशी, त्यासाठी तीन पॉईंट तीन पॉईंट एकचं विधान आहे. मुख्याध्यापक शाळा विकास घडवून आणण्यासाठी भागधारकांशी प्रभावी संप्रेषणाद्वारे सहयोग आणि सुसंबंध प्रस्थापित करतात. स्तर एकसाठी मानक विधान, मुख्याध्यापक सहकाऱ्यांच्या होणाऱ्या संप्रेषणाची खात्री करतात. विद्यालय केंद्र स्तरावरील इतर शाळांशी सक्रिय शैक्षणिक आंतरक्रिया घडवून आणतात. यासाठी पुरावा स्तर एकसाठी मुख्याध्यापक शिक्षक संवाद फोटो, विविध स्तरावरील प्रशिक्षण सहभागाच्या नोंदी, शिक्षण परिषदामधील फोटो आणि केंद्रस्तरीय शिक्ष परिषदेचा देखील फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर पुढील मानक विधान, महत्त्वपूर्ण माहितीचे आदानप्रदान पालक आणि इतर शालेय घटकांशी केले जाते. मुख्याध्यापक शाळा प्रमुख आवश्यकतेनुसार शालेय घटकांशी संवाद साधतात आणि सक्रिय सहभाग सहभागासाठी प्रयत्न करतात. यासाठी जे मानक पुरावा आहे तो शिक्षक पालक सभाचा फोटो तसंच त्या शिक्षक पालक सभेच्या अहवालाचा फोटो आपल्याला लागणार आहे. मानक क्रमांक स्तर क्रमांक तीन, विद्यार्थी सक्षमीकरण कार्यक्रमामध्ये विद्यार्थी आपले नैपुण्य दाखवतात. शाळेमध्ये सर्व भागधारक शाळा विकासासाठी व विद्यार्थी सक्षमीकरणासाठी प्रयत्न करतात. यासाठी पुरावा विविध गुणदर्शन स्पर्धांचा फोटो, यामध्ये वक्तृत्व, चित्रकला असेल, क्रीडा असेल यांचे फोटो आपल्याला घ्यायचे आहेत. सामाजिक कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला असेल त्यासाठी जयंत्या, पुण्यतिथ्या, ग्रामस्वच्छता अभियान किंवा पथनाट्य याबाबतचे जे काही उपक्रम आपण राबवले असतील तर त्या उपक्रमांचे फोटो आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. त्यानंतर स्तर क्रमांक चारसाठी मानक विधान, मुख्याध्यापक विद्यालयातील विविध घटकांशी मजबूत संबंध जोपासण्यासाठी विविध क्रियाकलापांचा उपयोग करतात. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण अनुभव देण्यासाठी विविध स्वयंसेवी संस्था, सरकारी व बिगर सरकारी यांचे सहकार्य घेतले जाते. तर यासाठीचा जो पुरावा आहे तो म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीची सभाचा फोटो, तसंच व्यवस्थापन समितीच्या अहवालाचा फोटो, शाळा विकास आराखडा संदर्भातील पालकांची मतं आणि त्यांनी नोंदवलेले अभिप्रायांचा फोटो, तसेच स्वयंसेवी संस्थांनी सहकार्य केल्याबद्दल त्या सहकार्याच्या नोंदीचा फोटो, तसंच शाळा दत्तकबाबत मार्गदर्शन नोंदींचा फोटो आपल्याला मानक क्रमांक ब्याऐंशीसाठी लागणार आहे. मानक क्रमांक त्र्याऐंशी तीन पॉईंट चार होऊ घातलेले बदल आणि गुणवत्ता व्यवस्थापनासाठी प्रणाली. इथे तीन पॉईंट चार पॉईंट एकचं विधान, शाळा व्यवस्थापन मुख्याध्यापक आणि सर्व कर्मचारी मिळून होऊ घातलेल्या बदलांबाबत मार्गदर्शन करणारी परिवर्तनात्मक भूमिका विकसित करतात आणि नियमितपणे पुनर्विलोकन करतात. या ठिकाणी स्तर क्रमांक एक साठी शाळा होऊ घातलेले बदल आणि गुणवत्ता व्यवस्थापनासाठी प्रणाली स्वीकार करते. यासाठीचा जो पुरावा आहे तो अध्ययन अध्यापनामध्ये एन ई पी दोन हजार वीस आणि N C F S C F नाविन्यपूर्ण अध्यापनशास्त्र तंत्रज्ञानाचा वापर करतानाचा स्वीकार केल्याचे जे पुरावे आहेत ते घ्यायचे आहेत. तसंच नमुना पाठटाचन व सर्व इयत्तांच्या अध्ययन निष्पत्तीचे फोटो या ठिकाणी लागणार आहे. स्तर क्रमांक दोन, आवश्यकतेनुसार कर्मचाऱ्यांची क्षमता वाढली जाते. शाळा केंद्र तालुका जिल्हा राज्य होणाऱ्या सी बी पी म्हणजे कॅपॅसिटी बिल्डिंग प्रोग्राममध्ये सहभागी होण्याची संधी दिली जाते. आता यासाठी कॅपॅसिटी बिल्डिंग प्रोग्राममधील प्रशिक्षणाचा सहभाग या ठिकाणी सहभागाच्या नोंदी असतील किंवा इतर ज्या सी बी पी प्रोग्रॅम आहे यासाठी इतर प्रशिक्षणांमध्ये जर आपल्या शाळेतील शिक्षकांनी सहभाग घेतला असेल आणि त्यामध्ये प्रमाणपत्र मिळालेलं असेल, मग अगदी आपण सी सी ईचं चालेल, निष्ठाचं चालेल, ही आपण कॅपॅसिटी बिल्डिंग प्रोग्रॅमच आहे, तर या सर्वांची फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. त्या प्रमाणपत्राची फोटो सर्व शिक्षकांची लागणार आहे. यानंतर स्तर क्रमांक तीन साठी मानक विधान, कर्मचाऱ्यांच्या क्षमतेनुसार कामांची जबाबदारी सोपवतात. सोपवलेल्या जबाबदारीचा आढावा नियमितपणे घेतला जातो. यासाठी जो पुरावा आहे तो वर्गनिहाय लॉबुकचा फोटो घ्यायचा आहे. तसंच जी अप्रगत मुलं आहेत त्या अप्रगतसाठी उपचारात्मक अध्यापन कृती कार्यक्रम पत्रिकेचा फोटो किंवा त्याचं पी डी एफ आपण या ठिकाणी अपलोड करू शकता. आता स्तर क्रमांक चार, मुख्याध्यापक हे शिक्षण क्षेत्रात सुरू असलेल्या अद्ययावत उपक्रमांविषयी सातत्याने जाणून घेण्यासाठी विविध शैक्षणिक संशोधनात्मक किंवा त्या अनुषंगिक मंचाशी संलग्न आहेत. विविध शैक्षणिक मंचामधील सहभागामधून प्राप्त अद्ययावत बदलांची अंमलबजावणी शाळा स्तरावर करतात. यासाठी जो पुरावा आहे तो म्हणजे पाठाचन, अध्यापन तंत्रज्ञानाचा वापर आणि शेरेबुकामधील अभिप्राय. तसेच वरील स्तर एक, दोन, तीनसाठी जे काही पुरावे आपण पाहिलेले आहेत त्यातीलही पुरावे आपण स्तर क्रमांक चारसाठी जोडू शकता. मानक क्रमांक त्र्याऐंशी. यानंतर पुढील मानक क्रमांक आहे मानक क्रमांक चौऱ्याऐंशी, तीन पॉईंट पाच शिक्षकांचा व्यावसायिक विकास क्षमता बांधणी. तीन पॉईंट पाच पॉईंट एक S C R T, DIET अशा व्यावसायिक विकास संस्थांच्या सहाय्याने शिक्षक क्षमता बांधणी व व्यावसायिक विकासाच्या प्रक्रियेत सहभागी होतात. यासाठी पुरावा क्रमांक स्तर साठ एक साठी डायट किंवा एस सी आर टी मार्फत शिक्षक व मुख्याध्यापक यांना कोणत्या प्रशिक्षणाची गरज आहे याचा कृती आराखडा आपल्याकडे पाहिजे. नसेल तर तो बनवा आणि कोणते प्रशिक्षण हवे आहे हे या शिक्षकांमध्ये डिस्कस करून त्याची एक यादी करा, त्याचा आराखडा बनवा आणि त्याचा फोटो काढा. त्यानंतर स्तर क्रमांक दोन, शाळा शिक्षकांच्या व्यावसायिक विकास क्षमता बांधणीकरता विविध नाविन्यपूर्ण प्रक्रिया पद्धती, कृती, उपक्रम व इत्यादीवर लक्ष केंद्रित करते. यासाठी डायट किंवा एस सी आर टी मार्फत शिक्षक व मुख्याध्यापक यांना कोणत्या वर्षामध्ये, वर्षभरामध्ये कोणत्या महिन्यामध्ये कोणते प्रशिक्षण आवश्यक आहे याचं नियोजन आपल्याला पाहिजे. कोणत्या महिन्यात कोणतं प्रशिक्षण मिळायला हवं याची महिनावार जसं आपण घटक किंवा वार्षिक नियोजन करतो त्याप्रमाणे प्रशिक्षणाचं देखील नियोजनाचा फोटो आपल्याला इथे लागणार आहे. पुढे स्तर क्रमांक तीन, शिक्षकांच्या कामाचे वेळोवेळी मूल्यमापन केले जाते व त्यानुसार गरजेनुरूप शिक्षकांच्या व्यावसायिक विकास क्षमता बांधणीविषयीचे नियोजनपूर्वक उपाय अवलंबिले जातात. यासाठी जो पुरावा आहे तो डाएट किंवा एस सी आर टी मार्फत घेतलेल्या प्रशिक्षणांचे प्रमाणपत्र सर्व शिक्षकांचे आपल्याला या ठिकाणी जोडायचे. डाएटकडून आणि एस सी आर टीकडून जे काही आपल्या शाळेतील शिक्षकांचे प्रशिक्षण झाले असेल त्या सर्वांचा फोटो आपल्याला या ठिकाणी जोडायचा आहे. अगदी टॅग टॅग मीटिंग असतील, निष्ठा असेल, इतर जे प्रमाणपत्र आहेत ते सर्व प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी जोडून घ्यायचे आहेत. स्तर क्रमांक चारसाठी व्यावसायिक विकास आणि क्षमता बांधणीकरता सर्वांना समान संधी उपलब्ध करून दिली जाते. शिक्षकांच्या क्षमता बांधणीचा लाभ विद्यार्थ्यांना होतो. आता यासाठी यामध्ये स्तर क्रमांक चारसाठीचे जे पुरावे आहेत ते सर्व शिक्षक निष्ठा प्रशिक्षणाचे प्रमाणपत्राचा फोटो ला टाकायचा आहे. अध्यापन प्रक्रियेचे व्यवस्थापन जे पाच दिवशी आपलं प्रशिक्षण झालं सी सी ए, हे पुरावा क्रमांक तीनसाठी सुद्धा सी सी एचा प्रशिक्षणाचा फोटो आपण जोडू शकतो. त्यामध्ये जर आपल्याला प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र मिळालं असेल तर तेही आपण या ठिकाणी सर्व शिक्षकांचे अपलोड करायचे आहेत. मानक क्रमांक चौऱ्याऐंशी. पुढील मानक क्रमांक आहे मानक क्रमांक पंच्याऐंशी तीन पॉईंट पाच पॉईंट दोन शाळेच्या एकूण उपलब्ध वेळेपैकी शिक्षकांकडे अध्यापनाकरिता वापरलेल्या वेळेची टक्केवारी किंवा प्रमाण. स्तर क्रमांक एक अध्यापकीय तसेच अध्यापनाव्यतिरिक्त कामे यासाठी शाळेत विचारपूर्वक कृती आराखडा वेळापत्रक तयार करते. यासाठी पुरावा आहे अध्यापनासाठीचा कृती आराखडा आणि वेळापत्रकाचा फोटो. त्यानंतर स्तर क्रमांक दोन शाळा अध्यापनाकरता वापरलेल्या वेळेचे पुनर्विलोकन करते आणि गरज असेल तेथे आवश्यक उपाययोजनात्मक पावले उचलते. यासाठी उपचारात्मक अध्यापनाचे प्रक्रियेचे दस्तऐवज तसंच अप्रगत मुलांचा कृती आराखडा आपल्याला लागणार आहे. त्यानंतर शाळा सहाध्यायी अध्यापन आणि निवृत्त शिक्षक, माजी विद्यार्थी, स्वयंसेवक व समुपदेशक इत्यादींच्या सहाय्याने शाळेतील अध्ययन प्रक्रिया समृद्ध करते. यासाठी आपण निवृत्त शिक्षक किंवा पालक यांच्याद्वारे अध्यापन केले जात असणारे पुरावे, काही जे आपण शिक्षणप्रेमी आपल्याकडे एक व्यवस्थापनमध्ये जे जा पद आहे त्या शिक्षणप्रेम प्रेमी लोकांनी शाळेमध्ये काही अध्यापन केलं असेल, काही महत्त्वाचं मार्गदर्शन केलं असेल तर तशा प्रकारचे दोन तीन फोटो आपल्याला घ्यायचे आहेत. तसेच आपण हालचाल रजिस्टरचा सुद्धा फोटो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे, कारण आपण यासाठी जे काही सहाय्य अध्ययन अध्यापन प्रक्रियेसाठी लागतं तेही आपण यामार्फत घेत असतो. स्तर क्रमांक चार शाळा पुरेशा प्रमाणात शिक्षक आणि कर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करते. शालेय कामासाठी स्वच्छता कर्मचारी तसेच सुरक्षा रक्षक इत्यादींची नियुक्ती करते. आता इथे युडायस प्लसमधील जो टीचर पोर्टल आहे तिथे कर्मचारी व शिक्षक यांच्या नोंदींचा नोंदीबाबत जे काही टीचिंग स्टाफ असेल किंवा नॉन टीचिंग स्टाफ असेल त्यांचे जे तिथे जे माहिती दिलेलं आहे त्या माहितीचे स्क्रीनशॉट काढा आणि त्याचा फोटो इथे अपलोड करा. यानंतर मानक क्रमांक शहाऐंशी तीन पॉईंट पाच पॉईंट तीन शिक्षकांच्या वर्गातील एकंदरीत कामगिरीबाबत पालक व विद्यार्थ्यांचे अभिप्राय. यामध्ये स्तर क्रमांक एक शिक्षक पालक संघ सभेमध्ये पालकांची उपस्थिती लक्षणीय आहे. आता यासाठी पुरावा शिक्षक पालक रजिस्टर सभा आणि त्याचा फोटो. शिक्षक पालक संघ सभेमध्ये वर्गातील अध्यापन कार्य आंतरक्रिया याबाबत पालक समाधान व्यक्त करतात. यासाठी स्तर दोनसाठी शिक्षकांच्या अध्यापनाबाबतच्या कार्याचा पालकांचा अभिप्राय किंवा त्यांच्या प्रतिक्रिया याचा फोटो किंवा त्यांनी आपल्या अभिप्राय पुस्तिकेमध्ये काही नोंद केली असेल किंवा चांगला शेरा दिला असेल तर त्याचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. स्तर क्रमांक तीनसाठी शिक्षकांच्या वर्गाध्याना वर्गाध्यापनातील कामगिरीबाबत अभिप्राय व्यक्त करण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी सूचना पेटी ठेवली आहे. आता इथे सूचना पेटीचा फोटो काढा, सूचना पेटीचं रजिस्टर आहे त्या रजिस्टरचा एक फोटो काढा किंवा सूचनांच्या निवारणाच्या अहवालाचा फोटो किंवा पेटी उचकतानाचा फोटो किंवा त्या त्यासाठी जी सभा घेतलेली असेल त्याचाही फोटो आपण या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर स्तर क्रमांक चार मुख्याध्यापक व शिक्षकांच्या वर्ग अध्यापनाविषयी पालक व विद्यार्थ्यांकडून अभिप्राय प्राप्त करून घेऊन कार्यवाही केली जाते. यासाठी मुख्याध्यापकांनी शिक्षकांना केलेल्या अध्यापनाबाबतच्या सूचनावहीचा फोटो किंवा त्याचप्रमाणे स्तर एक ते स्तर तीनसाठी जे पुरावे आपण या ठिकाणी जोडलेले आहेत हे सर्व पुरावे आपल्याला या ठिकाणी जॉईन करून घ्यायचे आहेत आणि या अनुषंगाने आपल्याला जे काही मुख्याध्यापक शिक्षक यांच्या अध्यापनाबाबत सर्वांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्यांचं जे कार्य आहे त्याबाबतचे जे पुरावे आहेत ते आपल्याला नोंदी आहेत त्याचा फोटो काढायचा आहे. नोंदी नसतील तर त्या नोंदी तयार करा किंवा त्या मिळवा आणि इथे अपलोड करा. यानंतर मानक क्रमांक सत्याऐंशी चार पॉईंट एक अडथळामुक्त वातावरण. यामध्ये चार पॉईंट एक पॉईंट एक शाळा दिव्यांग आणि सामाजिक सर्व सामाजिक आर्थिक पार्श्वभूमीतील विद्यार्थ्यांना भौतिक वातावरणाच्या दृष्टीने रॅम्प, हँडरिल, दिव्यांगांसाठी अनुकूल शौचालय, अडथळामुक्त प्रवेश प्रदान करते असं मोठं मानक विधान आहे. यासाठी प्रारंभिक स्तर स्तर एक सर्वसमावेशक विद्यार्थ्यांकरता शाळाकरता शाळेच्या पायाभूत सुविधा उपलब्ध आहेत. इथे रॅम्पचा फोटो घ्या, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या स्वच्छतागृहाचा फोटो घ्या, तसंच दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी कमोडची सुविधा असेल तर त्या कमोडचा स्वतंत्र फोटो घ्या. असे दोन तीन फोटो एकत्र करून याची पी डी एफ बनवा.
यानंतर स्तर दोनसाठी शाळेतील अध्यापन शैलीला अनुसरून अध्ययन अध्यापन साहित्य उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार वर्गात बैठक व्यवस्था उपलब्ध आहे. यासाठी दिव्यांग विद्यार्थी वर्गातील बैठक व्यवस्थेचा फोटो घ्या. व्यवस्थित ऐका, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी जी बैठक व्यवस्था केलेली आहे त्याचा इथे त्या बैठक व्यवस्थेचा फोटो घ्या आणि त्या विद्यार्थ्यांना अध्ययन अध्यापन साहित्य जे आहे ते साहित्याचा ब्रेल ऑडिओ असेल, ऑडिओ बुक असेल, ब्रेल पुस्तक असेल किंवा त्यांना अध्यापन करतानाचा जो फोटा फोटो असेल तो घ्या. त्यांना साहित्य हाताळणी करतानाचा फोटोसुद्धा आपण या ठिकाणी जॉईन करू शकता. त्यानंतर मानक क्रमांक तीन, स्तर तीन, पायाभूत सुविधांचे अवलोकन करून आवश्यक सेवा सुविधा साहित्य पुरवले जाते. यामध्ये रॅम्प, स्वच्छतागृह, बैठक व्यवस्था, अध्यापन साहित्य या सर्वांचे फोटो, तसेच आपल्याला इतर जे आवश्यक साहित्य फोटो साहित्य असेल आवश्यक असेल त्या आवश्यक साहित्याच्या यादीचा फोटो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. ही सर्व माहिती दिव्यांग विद्यार्थ्यांबाबत आहे, हे महत्त्वाचं लक्षात घ्या. यानंतर स्तर चार, विद्यार्थी पायाभूत सुविधांचा वापर करून समाधानी आहेत. आता या ठिकाणी दिव्यांग विद्यार्थ्यांची यादी जोडा. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी जो किंवा जी आपली साठा नोंदवही आहे नंबर चार, त्या चारचा दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी जे साहित्य आले ते साहित्याचा फोटो घ्या. दिव्यांग विद्यार्थी साहित्य हाताळणीचा फोटो घ्या. जसं स्तर एक दोन तीन मध्ये जे पुरावे दिलेले आहेत ते सर्व फोटो स्तर चारसाठी सुद्धा लागू राहतील. यानंतर स्तर क्रम मानक क्रमांक अठ्ठ्याऐंशी चार पॉईंट एक पॉईंट दोन, शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमाच्या दृष्टीने अडथळामुक्त प्रवेश प्रदान करते. यामध्ये स्तर एक, वर्ग आंतरक्रियेत दिव्यांग आर्थिक सामाजिक पार्श्वभूमीतील विद्यार्थ्यांचा समावेश केला जातो. या यासाठी स्तर एक, पालकांचा अभिप्राय व दिव्यांग विद्यार्थी यादी. त्यानंतर स्तर दोनसाठी दिव्यांग विद्यार्थी साहित्य, ब्रेल लिपी, ब्रेल बुक, ऑडिओ बुक, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठीचं पाठचा पाठटाचन, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी अध्ययन वेळेचं नियोजन. स्तर तीनसाठी दिव्यांग विद्यार्थी विषयतज्ज्ञ अध्यापनाबाबतचा फोटो, जे आपल्याकडे C R C B R C लेवलवर जे विशेषतज्ज्ञ आहेत त्या विषयतज्ज्ञ अध्यापनाबाबतचा एक फोटो घ्या. तसंच विषय तज्ज्ञांचं पाठटाचनसुद्धा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर दिव्यांग विद्यार्थी अभ्यासक्रमाच्या नियोजन व त्यासाठीच्या नोंदी आवश्यक त्या विद्यार्थ्याबाबत आपल्याला या ठिकाणी त्यांचे फोटो लागणार आहे. स्तर चारसाठी शिक्षक लॉगबुक लागणार आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांचा कृती आराखडा लागणार आहे. दिव्यांग विद्यार्थींचं शैक्षणिक साहित्याचा फोटो घ्या. पालक किंवा अधिकाऱ्यांची भेटच्या अभिप्रायाचा फोटो घ्या, ते भेट देतानाचा फोटो घ्या. आर टी ई प्रवेश विद्यार्थी संचिकाही या ठिकाणी लागणार आहे. त्याचा प्रवेश जर एखाद्या विद्यार्थ्याचा प्रवेश आर टी न झाला असेल तर त्याचाही या ठिकाणी त्याची विद्यार्थी संचिकाचा फोटो आपल्याला लागणार आहे. मानक क्रमांक एकोणनव्वद चार पॉईंट एक पॉईंट तीन, शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या आणि मूल्यमापनाबाबतीत अडथळा मुक्त प्रवेश प्रदान करते. आता या ठिकाणी स्तर क्रमांक एक, शिक्षक दिव्यांग विद्यार्थ्यांना इतर विद्यार्थ्यांसोबत शिकवतात व मूल्यमापन करतात. यासाठी जो जो पुरावा आहे तो शाळेचं वेळापत्रक आणि शालेय नियोजन. स्तर क्रमांक दोन, शिक्षक अध्यापनाच्या विविध पद्धतींचा वापर करतात. दिव्यांग शिक्षक दिव्यांग विद्यार्थ्यांना संप्रेषणाच्या संधी, आंतरक्रिया आणि अध्ययनपूरक वातावरण मिळावे अशी बैठक व्यवस्था करतात. यासाठी शि-, शि-, शिक्षक, विशेष शिक्षक, पालक, थेरपिस्ट यांच्या सहकार्यातून कार्य केल्याचा पुरावा आणि विद्यार्थीनिहाय कृती आराखडा असा प-, पुरावा लागणार आहे. त्यानंतर स्तर क्रमांक तीनसाठी शिक्षक दिव्यांग विद्यार्थ्यांच्या अध्ययन गरजा आधारित आकारिक व उपचारात्मक मूल्यमापनाचे आयोजन करतात. शाळा विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन गरजांसाठी बाह्य प्रशिक्षकांची मदत घेते. आता इथे मूल्यमापन नियोजन व कृती कार्यक्रमाचा फोटो घ्या. तसंच दिव्यांग विद्यार्थ्यांची परीक्षा, अ, पेपर चालू असतानाचा एखादा फोटो घ्या, त्यांना मार्गदर्शन करतानाचा एखादा फोटो घ्या. या पद्धतीनं हे दोन तीन फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तसेच, अ, या स्तर तीनसाठी जे काही आपण बाहेरून विशेष तज्ज्ञ असतील, विशेष शिक्षक असतील यांचाही फोटो आपण या ठिकाणी घेऊ शकता. स्तर क्रमांक चार, शिक्षक, विशेष शिक्षक, पालक, थेरपिस्ट, समुपदेशक आणि प्रशासक यांच्या निकट सहकार्याने काम करतात. शिक्षक विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक अध्ययन नियोजनानुसार सर्वांगीण विकासाचे मूल्यमापन करतात. यासाठीचा जो पुरावा आहे तो विशेष शिक्षकांच्या सहकार्यात सहभागाचा पुरावा, त्याचा फोटो, त्यांचं भेट रजिस्टर असेल, त्यांनी केलेलं केस स्टडी असेल, पालक अभिप्राय असेल, विद्यार्थी किती नोंदी वैयक्तिक, अ, विद्यार्थ्यांच्या किती, अ, नोंदी वैयक्तिक आराखडा, अ, नियोजन या संदर्भातलं फोटो आपल्याला लागणार आहे. मानक क्रमांक नव्वद चार पॉईंट एक पॉईंट चार, दिव्यांग विद्यार्थ्यांना अडथळा विरहित शिक्षण घेण्यासाठी आर्थिक सहाय्य व साहित्य साधने पुरवली जातात. स्तर क्रमांक एक, शाळा शैक्षणिक आर्थिक सेवा सुविधा लाभार्थी यादी तयार करते. यासाठी पुरावा दिव्यांग विद्यार्थी लाभार्थी यादी. स्तर क्रमांक दोन, शाळा पालकांचे समुपदेशन करते. शाळा संबंधित लाभार्थ्यांना शासन आयोजित शिबिरात उपस्थित ठेवते. यासाठी पुरावा दिव्यांग विद्यार्थ्यांचं प्रमाणपत्र, दिव्यांग विद्यार्थी उपस्थिती हजेरीचा फोटो. त्यानंतर स्तर क्रमांक तीन, शाळा शैक्षणिक साहित्य व आर्थिक लाभ मिळण्याकरता प्रयत्न करते. दिव्यांग विद्यार्थ्यांचा प्रस्ताव. त्यानंतर स्तर क्रमांक चार, शाळेस मिळालेल्या साहित्याचा विद्यार्थ्यांकडून वापर केला जातो का याचे निरीक्षण व पुनरावलोकन करते. आता या ठिकाणी दिव्यांग विद्यार्थी आर्थिक लाभाबाबत जे पासबुक असेल त्या पासबुकचा फोटो, दिव्यांग विद्यार्थी साहित्य मिळवल्याचा व्हिडिओ, त्यामध्ये ट्रायसिकल मिळाली असेल, चष्मा मिळाला असेल, श्रवणयंत्र मिळाला असेल तर त्याचा लाभ घेतानाचा फोटो, त्यांनी त्याचा जे जे लाभ मिळाला आहे तो लाभ मिळाल्याचा एक फोटो किंवा वितरण करतानाचा तो फोटो आणि ते वापराबाबतचा सुद्धा फोटो या स्तर क्रमांक चारसाठी लागणार आहे. यानंतर आपण जो मानक क्रमांक एक्क्याण्णव ते पुढील शंभरपर्यंत जे मानकं आहेत यासाठी स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत, कारण तू कारण की व्हिडिओ खूप लांब लचक होतो आणि खूप वेळ यामध्ये जातो. त्यामुळे एक्क्याण्णव ते शंभरपर्यंतचा व्हिडिओ आपण पुढील व्हिडिओ सिरीजमध्ये देणार आहोत. यामध्ये आपण जे पुरावे सांगत आहोत हे जे सर्व पुरावे आहेत, हे जे काही जितके काही पुरावे मला समजलेत त्यानुसार मी हे पुरावे या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपल्याकडून आणखी त्याच्यामध्ये सुधारणा आवश्यक असेल तर ती सुधारणा काय असायला हवी किंवा त्यामध्ये आणखी काय पुरावा जोडता येईल याबाबत आपण निश्चित कमेंट करा. आणि यासारखेच आणखी आपण पुरावे जे सांगाल ते आपण आप या पी डी एफ फाईलमध्ये ॲड करू. याची जी पी डी एफ फाईल आहे ती लवकरच आपणापर्यंत गुगल ड्राईव्हला पाठवली जाईल, व्हॉट्सअप ग्रुपमार्फत पाठवली जाईल. आत्ता व्हॉट्सअप म ग्रुपवर एक स्क्रीनशॉट काढलेली एक P D F file share केली जात आहे. त्यामध्ये काही मानके खालीवर झालेले आहेत, परंतु आपण जसं व्हिडिओमध्ये पाहतात कोणतं मानक विधान आहे, कोणता स्तर आहे आणि त्यासाठी कोणता पुरावा लागणार आहे अशी एक संपूर्ण मार्गदर्शक पी डी एफ आपली तयार होत चाललेली आहे. सगळे मानकांचा व्हिडिओ तयार होऊन त्याचे सर्व टायपिंग होऊन आपल्याला ही पी डी एफ शेअर केली जाणार आहे. त्यामुळे जे काही पी डी एफ आपल्याला बाहेर फिरत आहे ते पी डी एफ आपण काळजी तेही आपणच तयार केलेलं आहे, परंतु तेही पी डी एफ काळजीपूर्वक पहा, कारण त्यासाठी आपल्याला मानक विधान वाचावं लागणार आहे आणि ते वाचूनच त्यासाठी काय पुरावा या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि तसेच काही जे पुरावे आहेत ते तोंडी देखील सांगितले जातात. सर्वच पुरावे एखादा पुरावा अचानकपणे सुच सुचतो तो तोंडी सांगितला जातो. त्यामुळे व्हिडिओ पाहून किंवा तुम्ही स्क्वॅपच्या पुस्तकेतून ते मानक विधान पाहून त्यासाठी सुचवलेले जे पुरावे आहेत त्याच्यामध्ये ॲडिशन करून आपण आपलं का कार्य पूर्ण करायचं आहे. आणि जसं मी सांगितलं की या ठिकाणी आणखी काही पुरावे आपल्याला ॲड करता येत असतील तर ते कोणते असतील याबाबतच्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.